Sangli जिल्हा बँकेचे तीस हजार शेतकरी होणार कर्जमुक्त, सातशे त्रेचाळीस कोटींच्या वसुलीसाठी ओटीएस योजना. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेतकऱ्यांच्या थकीत पीक कर्जाच्या वसुलीसाठी एकरकमी कर्जवसुली योजना ओटीएस सुरू केली आहे. जून अखेरची पीक कर्जाची सुमारे सातशे त्रेचाळीस कोटी थकबाकी आहे. जिल्ह्यात सुमारे तीस हजार थकबाकीदार शेतकरी असून त्यांना तीस जून अखेर ओटीएस योजनेचा लाभ घेता येणार आहे. या निमित्ताने वर्षानुवर्ष थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याची संधी उपलब्ध झाली. जिल्हा बँकेचा एन पी ए चौदा टक्क्यांवर गेला होता. मात्र गेल्या दोन वर्षात बँकेने थकबाकी कमी करण्यासाठी विविध उपाययोजना राबवत बिगर शेतीसह शेती कर्जाला एकरकमी कर्ज परतफेड ओटीएस योजना सुरू केली. बँकेचा एन पी ए कमी करण्यासाठी अध्यक्ष आणि आमदार मानसिंगराव नाईक यांच्यासह संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी ॲक्शन प्लॅन तयार केला. त्यानुसार चालू आर्थिक वर्षात बँकेचा एन पी ए पाच टक्क्याच्या आत आणण्याचा निर्धार केला. शेती कर्जाच्या वसुलीवर शिवाजीराव वाघ यांनी मागील वर्षभरापासून विशेष लक्ष केंद्रित केले. शेतकऱ्यांनी ओटीएस योजनेचा लाभ घेत थकबाकी भरावी यासाठी वाघ यांनी जिल्हा बँकेतील अधिकाऱ्यांना तालुक्यात पाठवून शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यास भाग पाडले. शेती कर्जाची सर्वाधिक थकबाकी जत तालुक्यातील वसुलीसाठी जिल्ह्यातील अन्य तालुक्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना कामाला लावले. गतवर्षी याचे चांगले परिणाम दिसून आले होते, त्यामुळे ओटीएस योजना लागू केली. पीक कर्जाच्या वसुलीसाठी बँकेने तालुकानिहाय आणि शाखानिहाय कर्मचाऱ्यांना वसुलीचे टार्गेट दिले होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.